सर हे असे व्यक्ती आहेत, सुशिक्षित आहेत, म्हणजे शिकलेले आहेत. शिकलेल्यामुळे त्यांना सर्वांच्या बाबा काय गरजा काय, म्हणजे सामाजिक कार्य त्यांचं चांगलं आहे. रस्त्याच्या कडेने बरीच झाडं लावली त्यांनी. परत कुठले बी म्हणजे हे असू द्या, त्या कामासाठी पुढं असतात. फक्त कसं आहे, हा त्यांचं धाडस भरपूर आहे, पण अचानक एखाद्या वेळेस म्हणजे कसं होतंय त्यांना म्हणजे हा हा दबावापोटी त्यांनी जरा म्हणजे माघारी घ्यायला बघते.
कोणाचा तरी दबाव येते राजकीय लोकांचा.
पण सरांचं कार्य गावासाठी बरंच चांगलं आहे आतापर्यंत. झाडे लावलीत, परत मध्ये आपले त्या ह्याच्या वेळेस मराठा आंदोलनाच्या वेळेस त्यांनी पुढं होऊन बऱ्याच लोकांना गाड्यांना हितनं म्हणजे मुलं पाठवली. परत त्याच्या अगोदर एकदा आंतरवाली सराटीला त्यांचं आमचं जे ते जरांगे पाटलाचं उपोषण होतं त्यावेळेस इथनं गाड्या पाठवल्या त्यांनी पुढं होऊन. असं म्हणजे बऱ्याच कार्यासाठी सर पुढे आहेत.
सरांचं काम आहे, पण सरांनी भूमिका ठाम घ्यायला पाहिजे. सर उभा राहतो म्हणजे उभा राहायलाच पाहिजे.
उभा राहतो म्हणजे उभा राहायला पाहिजे, त्यांनी माघारी घ्यायला नको आहे. कारण तरुण नेतृत्व आहे ते, त्यांच्या अंगामध्ये म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये अनेक बाबा समाजासाठी काम करण्याची भरपूर ताकद आहे.
काय होईल परिस्थिती? सर उभारले आता, सर उभारणारे ठाम आहेत.
सर जर सर जर उभारले तर आमचं सोहाळी गाव सरांसाठी कसं आहे, आतापर्यंत रेकॉर्ड आहे. आमच्या गावचा उमेदवार म्हणलं का आमचं गाव ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जातं.
सरांसाठी काय विशेष होईल असं होऊ शकतं का?
सरांसाठी म्हणजे बरंच काय होऊ शकतं ना, शिकलेला व्यक्ती असल्यामुळं सरांच्या पाठीशी लोक राहणार आणि सरांचं कार्य चांगलं आहे. हा म्हणजे होतकरू आहेत सर, त्यांच्यात म्हणजे काम करण्याची मना सगळी त्यांची म्हणजे हे आहे.
किती टक्क्यावर गाव चालेल सर उभा राहिले तर?
सर उभारले तर माझ्या हिशोबाने एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के झाले.
टक्के चालेल.
हा.
ठीक आहे.